सर्वांना नमस्कार. संमेलनाचे अध्यक्ष हबीब सरांनी सकाळी बोलताना सांगितलं की सगळे गुरु माझे तिथं बसले आणि माझं आज नशीब एवढं आहे की माझे गुरु माझे शेजारी बसले. कदाचित सरांना आठवतं का मला माहीत नाही आहे. 12 वर्षापूर्वीची घटना सर. मी नव्यानंच कविता वाचायला लागलो होतो सर. त्यावेळेस म्हणाले होते की हा उद्याचा मोठा कवी. मी मोठा कवी आहे की नाही मला माहीत नाही, पण सर, मी चांगला माणूस व्हायचा प्रयत्न करतोय. भिंतीवरचं वेळापत्रक कधीतरी चुकवा, भिंतीवरचं वेळापत्रक कधीतरी चुकवा, पुस्तकातलं नको सर, बाहेरचं शिकवा. भिंतीवरचं वेळापत्रक कधीतरी चुकवा, पुस्तकातलं नको सर, बाहेरचं शिकवा. पिछा नाही सोडत गणितातले पाढे वर्गात, पिछा नाही सोडत गणितातले पाढे, कंटाळा आलाय वाचून रोज तेच धडे. पिछा नाही सोडत गणितातले पाढे, कंटाळा आलाय वाचून रोज तेच धडे. जंगलातले वाघसिंह प्रत्यक्ष दाखवा, जंगलातले वाघसिंह प्रत्यक्ष दाखवा, पुस्तकातलं नको सर, बाहेरचं शिकवा. भिंतीवरचं वेळापत्रक कधीतरी चुकवा, पुस्तकातलं नको सर, बाहेरचं शिकवा.